सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या देवळाली विधानसभा मतदारसंघातील भगूर नगर परिषदेच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामावरून शिंदे यांची shivsena विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी हा संघर्ष चांगलाच विकोपाला गेलाय. या विकास कामांच्या भूमिपूजनासाठी आलेल्या अजित पवारांना पेट्रोल टाकून जाळा अशा प्रकारची भाषा शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना वापरल्यानं हा वाद आणखीनच तापला आहे. नाशिकच्या देवळाली विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीपासून शिंदे यांची shivsena विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी हा संघर्ष निर्माण झालाय. यातच देवळालीच्या राष्ट्रवादी congress पक्षाच्या आमदार सरोज अहिरे आणि शिंदे शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांच्यात भगूर नगर परिषदेच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामावरून श्रेयवाद निर्माण झाला आहे. हा श्रेयवाद इतका टोकाला गेलाय की काल नाशिक दौऱ्यावर आलेल्या अजित पवारांना भगूरमध्ये आल्यानंतर पेट्रोल टाकून जाळा अशा प्रकारचे मेसेज शिवसेनेच्या एका कार्यकर्त्यानं सोशल मीडियावर व्हायरल केले. या सगळ्या मेसेजमुळे पोलिसांनी संतोष फोकणे नामक संशयिताला या प्रकरणी ताब्यात घेतलेला आहे. तर अजित पवारांबद्दल अशा प्रकारे त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादीचे आमदार सरोज अहिरे यांनी केली आहे.
त्या दिवशी एक सोशल मीडियावरती व्हॉट्सअप ग्रुपवर पोस्ट व्हायरल झाली होती. त्याच्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या जीवितास धोका असण्याच्या अनुषंगाने व राजकीय तेढ निर्माण करण्याच्या अनुषंगाने पोस्ट सदर व्यक्तीने व्हायरल केली होती. असं लक्षात आल्यानंतर त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे आणि काल त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. सदर व्यक्तीचं नाव हे संतोष सीताराम फोकणे आहे, पंचेचाळीस वर्ष वय, देवळालीमध्ये राहणारा तो व्यक्ती.
काय म्हटलं होतं?
व्हॉट्सअपवरती त्यांनी व्हायरल केली होती आणि उपमुख्यमंत्री साहेबांच्या जीवितास आम्ही धोका या ठिकाणी निर्माण करणार आहोत आणि राजकीय ह्याच्या अनुषंगाने दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहोत अशी ती पोस्ट होती.
अ, काय आपण गुन्हा दाखल केला आहे आणि काय कारवाई केली तिथे?
सदर ह्याच्यामध्ये नवीन कलम बी एन एस एस एकशे ब्याण्णव, तीनशे एक्कावन्न तीन आणि तीनशे त्रेपन्न दोन अन्वये फिर्याद दाखल झालेली आहे.
परवा माननीय अजितदादा माझ्याकडे भगूर गावामध्ये पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून भूमिपूजन करण्यासाठी आले होते आणि त्या अगोदर न्यायालयाचा एक कार्यक्रम होता उद्घाटनाचा, त्या कार्यक्रमालाही आम्ही सोबत होतो. परंतु कर्णिक साहेब जे आपले आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त, ते खूप अर्जंटली गेले, त्याच्यामुळे मग थोडी माहिती घेतली आणि का कार्यक्रम झाल्यानंतर ॲक्च्युली ती मला माहिती मिळाली की एक हा मेसेज आहे तो संतोष फोकणे म्हणून व्हॉट्सअपला मेसेज एका ग्रुपला पडलेला आहे, संतोष फोकणे म्हणून आहे, त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बाबतीमध्ये अतिशय आक्षेपार्ह असे हे स्टेटमेंट आहे. ते असं आहे की आज आपल्या भगूर नगरीत माननीय पूर्व उपमुख्यमंत्री येत आहे तरी पाचही तालुक्यातील लोकांनी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांना काळे झेंडे न दाखवता त्यांच्या अंगावर पेट्रोल किंवा रॉकेल टाकून जाळा की गेल्या काही वर्षापूर्वी भगूर नगरीत एक स्कीम चालू होती, I M S I M O ची, हाच तो अजित पवार आपल्या भगूर नगरीत येऊन नागरिकांचे पैसे लाटून गेला होता. या कार्यात सर्व पक्षनेते समाविष्ट आहेत. जय महाराष्ट्र, जय shivsena, एक मराठा लाख मराठा असा हा मेसेज आहे आणि हा पोलिसांकडून मला मिळालेला आहे आणि याच्यावर काहीतरी कारवाई, गुन्हा दाखल झालेला आहे अशी मला माहिती आज पण मी सी पी साहेबांकडून घेतली तेव्हा कळालेला आहे. आणि सदर संतोष फोकणी जो आहे तो त्याच भगूरच्या शिवसेनेचे जे काही उपनेते आहेत त्यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी हे मेसेज व्हायरल केले. नंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर मला असं वाटतं की त्यांनी आमच्या जवळच्या अनेक लोकांना फोन करून माफी वगैरे मागायचा प्रयत्न केला, परंतु तो पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली आहे आणि अजितदादांच्या ऑफिसलाही तो मेसेज मी इमिडिएट फॉरवर्ड फॉरवर्ड केलेला आहे की अशा पद्धतीने सिक्युरिटीमध्ये कुठलीही कमतरता दादांच्या होऊन कुठलीही दादांच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये, कारण कोणाची मानसिकता कधी बिघडेल आणि कोण काय करेल. आणि जो आरोप ह्या महाशयांनी केलेला आहे इमूचा, तो काहीतरी इमूची स्कीम होती, मलाही आठवते ऐक्यू किंवा छापील बातम्यांमधून त्या काळच्या, तर त्याचा मूळ सूत्रधार त्याचा बॉस होता हे त्यांनी बघायला पाहिजे आणि मग आरोप केले पाहिजे दादांवर. ते उपमुख्यमंत्री राहिलेले आहे, अतिशय उच्च पदावर दादा आहेत, जिथपर्यंत बोलायची या लोकांची पात्रता पण नाहीये. आणि इमूचा घोटाळा आणि म्हणजे पहिल्यांदाच मला असं वाटतं की ही रिसर्च यांनी केली की इमूचा घोटाळा किंवा काय जे होतं त्याच्यामध्ये दादांनी पैसे लाटले असं त्यांच्या आरोपावरून. तर मला असं वाटतं की पोलीस त्यांना त्यांच्या या चुकीच्या पावलामुळे शिक्षा करतीलच, परंतु नेत्यांनीही आपल्या या पिल्लांना आवरावं आणि वरिष्ठ नेत्यांवर ज्या पद्धतीने चुकीचे आरोप लोक करतात किंवा अर्वाच्य भाषा वापरतात किंवा आता ते त्यांच्या भाषेवरनं त्यांचे चेलेच्या पाठी तसंच करतील, त्याच्यामुळे अपेक्षा मला खूप नाहीये, परंतु याच्यामध्ये पक्षाचं त्यांनी नाव घेतलेलं आहे. shivsena पक्ष हा खूप मोठा आहे, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली ही पूर्ण संघटना आहे, ती बदनाम होऊ नये याच्यासाठी प्रत्येक शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी आपला आवाका पाहून बोलावं आणि त्या पद्धतीचं कृत्य करावं, एवढीच माझी विनंती आहे.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.